ऊस पीक तुमच्याकडे असेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी NITIN TORMAL, Advance company प्रतिनिधी, तालुका सेलू, जिल्हा परभणी. ऊस पीक तुमच्याकडे असेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. ऊसाचं नियोजन करण्यासाठी तुम्हाला ऊसाच्या दोन ड्रेचिंग सांगतोय. ऊसामध्ये पहिली ड्रेचिंग करायची तुम्हाला सिबॉन, सिबॉनसोबत मायक्रोरायझा घेऊ शकता तुम्ही, जेणेकरून पांढऱ्या मुळाची संख्या वगैरे वाढेल आणि अपटेक होण्यासाठी मदत करेल. सिबॉनमध्ये ऑर्गॅनिक कार्बन असल्याने एक सेंद्रिय कर्ब जमिनीचं वाढून म्हणजे याला ऊसावर ग्रीनरी वगैरे चांगली येऊन जाईल. तर ऊसाचे पहिली ड्रेसिंग तुम्हाला सिबॉन आणि ॲडव्हान्स मॅक्स गोल्ड किंवा मायक्रोरायझा याची करायची. सोबत तुम्ही गुळ वगैरे घेऊ शकता. आणि ऊसाच्या दुसऱ्या ड्रेसिंगमध्ये तुम्ही काजू ड्रिप आणि वीस पन्नास हे एक प्रोडक्ट आहे ॲडव्हान्स कंपनीचे, याची तुम्ही ड्रेसिंग करा. आणि फवारणीमध्ये काजू वीस पन्नास, एक्सेस मायक्रोन्यूटन आणि नेक्टिव्ह याचं एकत्रित तुम्ही स्प्रे करा. एखादं बुरशीनाशक वगैरे घ्या, जेणेकरून करपा वगैरे येणार नाही आणि ऊसाची पात वगैरे म्हणजे याच्या पे पेशीभित्तिकेची जाडी वगैरे वाढून टाईटपणा जास्त राहील. अधिक माहितीसाठी तुम्ही मला संपर्क करू शकता. ऊसाचं नियोजन ॲडव्हान्स कंपनीच्या साथीने करू शकता. अठ्ठ्याण्णव चौतीस दहा त्रेचाळीस सेहेचाळीस माझा संपर्क क्रमांक आहे. यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर ॲडव्हान्स कंपनीच्या ऑफिशियल पेजला तुम्ही फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
तू पसर तू बहुदिशा, क्षितिजाच्या तू शाईनी.